जावे पाखरांच्या गावा, घ्यावा खोप्यात विसावा. किती अप्रतिम आणि सुंदर डिझाईन, नक्षीदार या चिमण्यांनी बनवले घर. पहा, हा आनंद जेव्हा तुम्ही खेड्यात जाता, जमिनीसोबत मैत्री करता, तेव्हा हा आनंद तुम्हाला पाहायला मिळेल. पाहिलं का किती मन लावून ती चिमणी खोपं बनवते आहे. ती तिच्यासाठी बनवते आहे, ती तिच्या पिल्लांसाठी बनवते आहे, नवी पिढी घडवण्यासाठी बनवते आहे. दर वर्षाला नवं घर बनवते आहे. जुलै अखेर संपताना आणि ऑगस्ट महिना जाताना नवी पालवी सगळीकडे फुललेली असते. तृण पाती निबर होण्याच्या प्रक्रियेकडे असतात. नेमकं त्याच वेळेला ह्या चिमण्या आपली घरं साकारण्याचा प्रयत्न करतात, नवी घरं तयार करतात. बऱ्याच वेळा पाहिलं आहे, नदीच्या ओढ्याच्या बाजूला जिथे फांद्या सुरक्षित आहेत त्या फांद्याला कोणी तोडणार नाही अशा बेताने त्यांच्या घराची रचना करतात. किती विचार असेल. सगळ्यात मेंदू लहान आणि सगळ्यात उच्च कोटीचा विचार या चिमण्यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळतो. ऐकला मोरांचा आवाज. हे निसर्गाच्या सानिध्यात गेल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. तो दूरवरती पोलवरती बसला आहे आणि हा रोज आम्हाला त्याचा आवाज ऐकवतो. मागच्या वेळेला मी एक क्लिप बनवली होती की चला मोरासोबत माझे मित्र मोराचा आवाज करतात, त्याने आवाज काढला, त्यानंतर मोराने प्रतिसाद दिला होता. पुन्हा आपण येऊ चिमण्यांच्या घराकडे. दिवस मावळतीला जात असताना सुद्धा आपलं घर विणण्याच्या नादात ह्या चिमण्या आहेत.
कदाचित आज रात्री याच चिमण्या त्या आपल्या आपल्या घरामध्ये विसावलेल्या असतील. ऊन, वादळ, पाऊस यापासून त्या स्वतःचं संरक्षण करतील. किती मजा आहे, पाहत राहावं. 2025 या सालामध्ये सगळीकडे खूप छान पाऊस झाला आहे. सगळीकडे हिरवळ दाटून आली. कुठल्याही रोगाशिवाय आज पिकं धानात पिकं वावरात काळ्या कसदार जमिनीमध्ये डौलताना दिसत आहेत. अरे, बळीराजा सुखावला तर इथलं सर्व जीव सुखावतात. त्याच्या कष्टावरती सर्वजण जिवंत राहतात. जो काम करतो तो बळीराजा, तो मात्र कायम उपाशी असतो. तुमच्या सगळ्यांची भूक भागवत स्वतःला समर्पित करतो. म्हणून अनेक राजे महाराजे होऊन गेले. छत्रपती शिवरायांसारखा राजा होऊन गेला, संभाजी महाराजांसारखा राजा होऊन गेला. त्यांनी बळीचं संरक्षण केलं आहे, बळीचं रक्षण केलं आहे. जेव्हा बळीराजा अस्वस्थ होतो, थकतो आणि दुष्काळ पडतो, त्यावेळेला गोदामाची गोदामं ओपन केलेली आहे. इतिहासात नोंदी आहेत. आणि म्हणून इथे बळीचं राज्य यावो, इडा पिडा टळो, बळीचं राज्य येवो. पण इथली धर्मांध राज्यसत्ता, मदोन्मत्त झालेली राज्यसत्ता, ती कधीच बळीच्या विकासाचा विचार करत नाही. डोळे पुसण्याचं नाटक करून बळीचा जीव घेतला जातो. विषयांतर जरी झालं तरी आम्हाला विचार करावा लागेल. या चिमण्या पाखरांचा खोपा जसा स्वच्छंद, आनंदी, समाधानी आहे, तसंच इथला बळीराजासुद्धा समाधानी व्हायला पाहिजे. विचार आणि मांडणी भूमिपुत्र वाघ, Lokhit Maharashtra.